काय गडबड आहे.
हे तर फार झोपेल दिसते घाले दादा. हो घाले दादा, घाले दादा, हो इकडे मी इकडं. हो हा मी आहे. तुम्ही परत झोपले का?
काय?
माई केस आहे.
केश आहे?
हा लिहून घ्या ना.
सकाळी या, सकाळी प्लीज.
सकाळी या?
सकाळी यायला झोप लागले मला सकाळी.
अहो माझा नवरा हरवला आणि तुम्ही कुशाल झोपले.
हो बाई, हरवू द्यावं, सकाळी भेटेल. आता या दादा कुठं पाहू मी बी?
कुठे म्हणजे तुम्ही पोलीस विसरले का तुम्ही?
जरी पोलिसाच्या नवरे शोधायला आहे की मी?
मग काय लाय?
खून खराबा, बलात्कार, दरोडा पडला तर आम्हाला झोपा मोडायच्या ना.
म्हणजे बलात्कार झाले आता का मग तुम्ही?
मग काय करायचं आता? नवरा हरवतो, पेल असेल, गेला असेल कुठेतरी.
अहो माझा नवरा हरवला, तुम्हाला कशी झोप लागत हो?
नातलागांना फोन केला का?
सगळ्यांना फोन केला, त्याच्या बहिणीला केला, त्याच्या आई बापाला केला, कुठंच नाही.
मग आता?
हरवला.
मग सकाळी पाहू, जा बरं, झोपू द्या.
नाही ना साहेब, असं कसं?
मला लय झोप लागलेली आहे, जा झोपू द्या.
अहो घाले दादा ऐका ना, तुम्ही केस घ्या तेवढी, मी वर्णन सांगत तुम्हाला, तुम्हाला सोपं जाईल.
हा का?
हा.
फोन आहे का त्याच्याजवळ?
नाही ना, फोन घरीच पडेल.
फोन घरी पडेल. अरे फोन असता तर पटकन सापडला असता ना.
हा मग त्याच्याकडे फोन असतात, मीच फोन लावला असता साहेब, तुमच्याकडे घाला आले असते मी.
बरं सांगा, मी मोबाईल मध्ये माहिती लिहून घेतो सध्या.
हा घ्या.
सांगा, नाव सांगा.
घ्या ना.
तुला आता पहिलं पोलीस स्टेशनला नेतो.
काय?
नाही नाही, तू चल, उठ, येडपाणी करू नको.
मला नाही यायचं.
उठ म्हणलं ना. आज तू महिन्यापासून माझी जिरवली तो. चल.
काय केलं मी?
हा, तू चल.
मला सोड, मला नाही यायचं.
नाही नाही, तुला पहिले पोलीस स्टेशन नेणार मी. तू चाल, पहिले चाल.
अहो, मला भीती वाटते पोलीस स्टेशन मध्ये.
नाही नाही, तू चल. तू आज महिनाभर फक्त नाटक चालेल महाभूती.
नका ना.
निघत, उठ म्हणलं ना.
मी काय केलं? काय केलं?
तू उठ, उठ म्हणलं.
काय केलं?
तू इकडे ये. चल लवकर. हा, तो महिन्यापासून मला येडत काढत काम चालू.
काय केलं मी? काय काय केलं?
काय नेमकं चालवलं काय तो मला? हा, तुला इतके दिवस चाललं, महिन्यापासून मला काय त्रास चालला हा?
अहो, मी काय केलं ते तर सांग.
हा? मला का झोपू द्या तुझ्याजवळ?
झोपून.
हा? तुला झालं काय नेमकं? हा?
तुम्हाला कसं सांगू आता?
म्हणजे तू पहिले चल पोलीस स्टेशनला.
अहो, नका ना.
नाही, तू आता तू काय बोल बाय ए, आता मारला मारी मार.
सोडा ना.
हा, चल पटकी चल.
अहो, सोडा ना.
नाही, अजिबात नाही. चल, पहिले पोलीस स्टेशन चल, चल.
अहो, दादा घ्या ना माही केस घ्या लिहून.
ओ बाई, तुला सांगितलं ना.
अहो, घ्या हो, मा नवरा हरवला, तुम्हाला काय सांगावं?
ओ गाले, ए गाले साहेब, ओ गाले साहेब, मी काय म्हणतो, माय बायको मला झोपू देत नाही.
अहो रात्रीचा 1:30 वाजला आहे, तुम्ही सकाळी बोला बोला. हो अंगाला हात नका लावू, बोला बोला. काय म्हटलं?
बायको झोपू देत नाही.
ताण झाला बोट डोक्याला.
बायको झोपू देत नाही मला.
अरे झोपून जाते.
अहो, त्यांचं जाऊ द्या, पण माहित नवरा हरवला.
मा घरा आधी, मा घरा.
काय?
माय बायको झोपू देत नाही.
अरे ऐकलं ना बाबा, तुमच्या अगोदर ही बाई आलेली आहे ना.
पण मा पार माले आवड झाले, महिन्यापासून झोपेल नाही मी.
हो माय,
मला सांगा अगोदर.
मला पटकन मोकळं करा, मला जाऊ द्या.
अरे रजिस्टरला हिचं नाव लिहिलं मी अगोदर.
माय लेवा ना याच्यावर.
2 नंबर थांबा.
हो माय केस घ्या बरं तुम्ही उभा राहा बरं.
बरं, सांगा.
मला दम निघा ना हो.
माझ्या नवऱ्याचं वर्णन घ्या लिहून.
काय?
सांगा, नाव सांगा. हो, शांत बसायचंय का? पोलीस स्टेशन आहे, कल्ला नाही करायचं.
हो, 2 मिनिट थांबा ना, माव द्या ना.
PIला फोन करू बरं का मी. शांत बस, बोला.
घ्या.
हा.
काळा भंगार होता.
बरं, वर्णन सांगा. काळा भंगार.
हा.
उंची वगैरे?
उंची काय नाही, बारीकच होती.
अरे, उंच होता का बुट्टा होता, कसा आहे?
बारीक होता ना.
बरं, बारीक होता.
हा.
अजून मोबाईल नंबर आहे का त्यांच्याकडे?
अहो, मोबाईल असता तर मीच फोन केला असता दादा, तुमच्याकडे काय आले?
बरं, सांगून तर ठेवा ना, मोबाईल जर असेल तर आम्हाला.
काय त्याचा मोठं होतं का? त्याचा मोठं होतं?
हो, शांत बसा हो.
म्हणजे अहो, लय बोकरान डोळे होते.
डोळे डोळे. आज सांगा ना वर त्याला टक्कर का असतील ते.
हा. हो, मोठ्या डोळ्याचा होता.
हा.
हा, असं सांगा ना मग.
आणि लांब होता का लांब?
म्हणजे?
त्यांचं लांब होता का?
काय?
हात पाय.
अहो, लय लांब लांब, मी काय सांगते, हात पाय लांब लांब होते.
मग सागर त्या. हा ना.
हा.
ए, तुला सांगितलं ना, शांत बस त्या खुर्चीवर.
काय?
बस तिकडे.
काय झालं?
पोलीस मी आहे का तू आहे?
अहो, तुम्ही विचारा ना, वर्णन घ्या ना चांगलं टपा टपा लिहून.
स्टॉप.
मला दम निघा ना.
शांत बस, बस खाली, खाली बस.
अहो, त्या बाईची केस ती सांगाल ना, तुम्ही काय बडबड करताय?
तुमचं नंतर ऐकून घेतो ना मी, अगोदर तिचा नंबर आहे ना.
ते नंतर
आम्हाला दोन दोन चार चार दहा दहा डोळे पाय.
अहो साहेब, ज्ञान देऊ का?
बोला. हे बघा, आता सगळे लिहून घेतलं, फोन नंबर घेतला.
हा.
उद्या सकाळी फोन नंबर लागला तर लागत, मी स्वतःहून फोन करेन. आणि जा बरं तुम्ही आता, मला दुसरी केस आहे, ते सिरियस केस आहे, दोघं नवरा बायको आलेले.
हा. अहो, त्यांचं राहू द्या, पण मी आधी येले ना.
सांगितलं ना तुम्हाला, मी नोंद करून घेतली, मी सकाळी फोन करीन. आता सुद्धा तपास करतो. माझे पार्टनर आहे ना, ते काय म्हणतात त्याला, ड्युटीवर आहे रात्री, त्यांना फोन करून मी कळवतो.
हा. मी किती वाजता येऊ मग?
सकाळी 8, 8:30ला.
हा, चालेल, येऊ का मग?
हो, जा.
तेवढं ध्यानात ठेवा.
हो, ये नक्की, मी फोन करतो, जा.
बरं झालं गाले साहेब.
बोला तर काय?
गाले साहेब, माय बाईक मला या एक महिन्यापासून झोपूनच जायना तिच्याजवळ.
हा. कमाल झाली बा वाली.
मग काय?
झोपून जाई ना.
हा, तिथे मा.
आणि आता बोलत काय?
अहो, किती वेळ कसं आहे तुम्हाला?
काय?
माय बायको मला झोपून देत नाही तिच्याजवळ.
कमाल झाली बघ, काय समस्या मांडा पोलिसांजवळ, याची बी काही आकलीचा पत्ता नाही राहिला लोकांना राव.
म्हणजे झालं काय आता? मला जायचं कोणा न्याय न्यायला कोणा जायचं?
अरे, झोपून देईना तर मग थोडे काही रागात असेल ती माऊली बिचार.
काय रागात राहणार आहे सांगा बरं.
मग कळ काढायची थोडीशी काय.
हा? काय मला ना रोज, मला रोज झोपल्याशिवाय होत नाही.
अरे हा, पण तुला अरे, काही प्रॉब्लेम असेल, काही प्रॉब्लेम असेल मग.
हा, मला कळले जात नाही. काय आता?
तिला समजून उमजून घे थोडं.
अहो, सारखं गोड बोलतोय, 4-5 वर्ष झाली लग्नाला.
अहो दादा म्हणते ते बरोबर आहे.
काय?
तुम्ही शांतता घ्या ना थोडी.
तुला कळतं का, भगवंतानी जरा प्रॉब्लेम लावलेला आहे तो, असं काही कळ काढणार
हा.
अहो, मग तो राहतो 4 दिवसाचा, पण मला महिना झाला.
राव लगेच. हा का?
पाहू दादा, ही अशीच करीत मला
हा.
तू माग सारखं मला त्या माऊलीला विचारू दे.
सारखी.
सांगा तर काही, काय प्रॉब्लेम आहे?
अहो दादा, एक महिना झाला, ही सारखी येडत काढते मला.
हा. कारण
काय करू सांगा बरं, मला मारित आहे बी त्याच्यावरून.
असं चांगलं नाही ना.
अहो, पण मला जर दमच निघत नाही तर मी करू काय हो?
काही प्रॉब्लेम असेल, थोडं समजून घ्यायचं.
अहो, काहीच प्रॉब्लेम नाही हो बाबा, ऐकू आता काय सांगा.
अरे, असल्याशिवाय हात लावून देत नाही का?
काय आता?
दादा, माझी कंप्लेंट लिहून घ्या, हे मला लय मारित आहे झोपायवरून.
घ्या नाही.
का रे?
चला हो, आता लय मला त्यांना.
हा?
मारिता पण म्हण.
दादा, दादा, हो दादा, हो
हा.
अहो जप.
दादा, अहो पप्पी हरवली हो.
काय झालं?
कंप्लेंट द्यायची आहे.
काय झालं?
पप्पी हरवली.
पप्पी हरवली?
हा, पप्पी हरवली.
म्हणजे काय?
कंप्लेंट घ्या ना लिहून.
अहो, पप्पी हरवली माझी, 3 दिवस झाले शोधितो मी.
मा आमचं पहा आधी.
अहो दादा.
आता आमचं पाहते का?
अहो, माझी पप्पी 3 दिवसापासून सापडून राहिली.
अरे तो काय पप्पी पप्पी करू राहिला? गप्प बसा ना तुम्ही. मी PI ला फोन करून तुम्हाला हुसकून देईल बरं.
हे बघा.
हे बघा, माणूस ना त्याने.
हे बघा गाले गाले साहेब,
दादा.
हा.
तुम्ही आता काय म्हणा मागा त्या बाई सगळं, ती बाई अगोदर येईल होती बरोबर? मग आता मी ना आधी
अरे त्याची,
अहो अहो
मा प्रेशर सोडा.
अरे तुमचा प्रॉब्लेम सोडतो मी.
दादा, ते थांबवा थोडस. माझी पप्पी हरवली.
न बोलतो भाऊ.
पप्पी हरवली.
मला हे तर काही समजा ना, पप्पी
अहो, पप्पी हरवली माझी, पप्पी.
म्हणजे बायको?
पप्पी.
बायको.
अहो, पप्पी पप्पी. बायकोला कोणी पप्पी म्हणता का दादा? लिहून घ्या. रजिस्टर कुठे दादा तुमचं?
गाडी होत का?
मोबाईल मध्ये घ्या. अहो दादा, माझी पप्पी हरवली, गाडीचं नाव नाही. मी रोज तिची पप्पी घ्यायचो.
हा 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 हा.
लिहून बसू नका ना दादा, तुम्ही उभेच राहा ना. पप्पी हरवली माझी.
कधी हरवली?
कंप्लेंट. 3 दिवस झाले.
बर.
लई छान होती.
रोज रोज पप्पी घ्यायचा?
मला करमून नाही राहिलं दादा. हो.
हा का?
हो हो दादा, माझी लिहून घ्या ना तेवढी कंप्लेंट.
हा का? बर बर बर, बघतो तुझं आता.
हा हा
हे नवरा बायको आलेले आहे, 2 तास झाले त्यांना.
हा.
त्यांचा विचारतो. चावणपणा नका करू हा.
आवरण मला जमले का नाना?
जा, पप्पीचं नाव, गाव, वर्णन आहे एका कागदावर टाईप करून घेऊन येतं. समोर येणार लिहिणारा बसलेला आहे तिथं. तुमची सविस्तर तक्रार आणा माझ्याकडं. आता ही चौथी केस आहे.
अहो दादा, नुसतीच पप्पी हरवली.
अहो, तक्रार
वर्णन काय करायचं तिचं?
तुम्ही जसं माझ्या संग बोलता ना सर, तसं एका कागदावर टाईप करून आणा.
हा. हा.
तो टाईप केलेला कागद माझ्याकडे द्या, मी तुम्हाला ओसी देतो.
तुम्ही पप्पी देणार का मग?
पप्पी नाही देणार, ओसी देतो, पोच देतो.
आणि माझी पप्पी?
एकदा पप्पी म्हणजे काय ते कागदावर लिहा.
अहो दादा, माझी पप्पी हरवली तुमची, कशाला मी पप्पी घेऊ?
घे भाजी पप्पी, जाय घरी मग.
हा? अहो काय बोलता दादा?
तुला मराठी समजते का?
अहो, तुमची पप्पी कशाला घेऊ मला?
ओ आमचा बेटा मला.
अहो अहो दादा, माझी पप्पी हरवली, तुम्हाला काय सांगू आता?
जा, सांगितलं तेवढं कर.
ऐ बाबा बापरे.
अरे कागदावर टाईप करून घेऊन ये ना, जा ना.
हं?
मी PI ला
अरे
तुमचं काय झालंय?
फोन कर.
अरे भाऊ, बाय पाव दे ना.
काय झालंय तुमचं?
त्यांचं नका विचारू, ते मी पाहिजे त्यांचं काय झालं.
अरे भाऊ, माय बायको मला झोपू देत नाही.
नका ना सांगू असं सगळ्या गावाला.
मग आता काय करत्या?
जा.
का हो वहिनी असं करता?
जा जा, घरी जा.
का असं करता
अहो भाऊजी काय,
तुम्ही जा, आमचं पाहू आम्ही.
वहिनी, असं करता तुम्ही?
अहो भाऊजी, आता तुम्हाला काय सांगू मी, सांगण्यासारखं नाही आहे ते.
हं? पण मग आता तो किती तळतळ करू राहिला, महिना झालाय म्हणतो झोपून देत नाही.
अहो त्यांचं तुम्हाला माहिती आहे ना.
मला काय माहिती, मी झोपतो का तुमच्याजवळ?
ऐ,
हा का?
हं? काय बोलाता वहिनी, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही असं असं कसं बोलाता वहिनी तुम्ही?
काय म्हणून राहिले तो?
अहो मी काय म्हणते, ते कसे तुम्हाला माहिती आहे ना.
मग ते कसे असं म्हणा ना मग, तुम्ही म्हणता तुम्हाला माहिती आहे ना.
मग
काही वहिनी त्यांच्या संग, भावा संग काय असं बोलायचं तुम्ही त्यांच्या देखत मला?
अहो ते लय येड्यात काढते, मीच कंप्लेंट देणार आहे आता पोलीस स्टेशन.
हो, तुमची कंप्लेंट काय ते सांगा त्यांना.
हा
चार मावाली
आणि बोला आता मोबाईल मध्ये घेतो. तुम्ही टाईप करून आणली का काही कंप्लेंट?
आम्हाला येतात, तुमच्या काल आला असतो मग.
अहो, लिहिणाऱ्याला 100-200 रुपये द्यायचे.
हा मग तुम्हाला काल ठेवले हे, तुम्हाला काल ठेवले काय?
बरं ठीक आहे, आम्ही शॉर्टकट मध्ये लिहू. हा
दादा तुम्ही रजिस्टरला नोंद करा ना आमची कंप्लेंट लिहून.
ठीक आहे ठीक आहे.
घ्या बरं घ्या.
मोबाईल मध्ये मी नोंद करतो.
हे थांब का, आता मी सांगतो बरोबर.
टायमिंग सांगा, नाव सांगा,
हा सांगा.
हे बघ,
वहिनी वहिनी काय
तुमचं नाव सांगा.
माझं नाव बाबूराव
झालेलं?
बाबूराव
गालपांडे.
मला प्रॉब्लेम
गालपांडे.
हा आणि काय
येतो. हा काय नाही काय नाही.
काय नाही, विचारत होतो मी काय झालं.
अरे इकडे काय चाललंय?
हो, तुम्हाला सांगितलं ना, जा ना तुम्ही.
अहो विचारतो, आमच्या ओळखीचे ते
कोण?
असू द्या असू द्या.
हे.
ओळखीचे ना, असा प्रॉब्लेम त्यांना विचारा ना तुम्ही सल्ला, कशाला आले?
जा तुम्ही टाईप करा.
विचारत होतो मी काय झालं नेमकं.
अहो ऐका हो, तुमची केस टाईप करा आणि तो कागद घेऊन
अहो ते सांगायचं ना, वर्ण घ्या ना दादा तुम्ही.
बरं घ्या. बाबराव घालपांडे.
Baburao Ghalpande.
Ghalpande.
Mobile number?
हा? हा?
Mobile number?
6162.
6162.
हाना 60.
बामणाने सांगेले का महिनाभर तुम्ही नवऱ्याजवळ जाऊ नका.
हाना सटासट. बर.
बरोबर.
बर, कोणत्या गल्लीत राहतात?
बाबा माझं ऐकतच नाही.
खाल्ल्या.
मला एक महत्वाचं सांगा, तुमचं लग्न होऊन किती वर्ष झाले?
सारखं वडीत राहतो, सारखं वडीत.
आमच्या लग्नाला 5 वर्ष झाले.
5 वर्ष झाले.
हो हो.
बरं, हा झोपून न द्यायचा प्रॉब्लेम कधीपासून आहे? सुरुवातीपासून आहे का?
नाही, सुरत बसून आहे. चांगली दोन तीन पोरं आहे आम्हाला.
अरे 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 अरे, 5-6 वर्षामध्ये.
दादा ते पप्पीचं घ्या ना तेवढं लिहून.
अरे सांगितलं ना बाबा तुला.
अहो दादा, मी केव्हा देतो, मी 2
ठीक आहे, मी PI ला फोन करतो.
ओ थांबा बा.
तासापासून थांबलोय दादा.
मी PI ला फोन करतो आणि
अरे दादा आहे, दादा आहे, तो पाय पडू का? अरे भाऊ, माल आहे महत्वाचं.
मी थांबलोय ना आता इथं. मी किती वाजता येऊ दादा?
माल होतोय बाबा.
तुम्ही सकाळी या उद्या.
उद्या सकाळी पप्पी देणार ना?
9 वाजता या. ओ अरे तपास करतो म्हणे, पप्पी देणार.
बर.
झाले तुम्हाला लोक सुद्धा बेड हो. कसं काय तुम्हाला भरती केलं सर करू बा?
अरे किती मूर्ख लोक असतात, काही बी घेऊन येतात.
हा? अरे काय यार तुम्ही लोक यार.
त्याला मी तर म्हटलं माझी पप्पी घे वाटल्यास. मग आता काय सांगू, घाले दादा काय घालून देऊ पार त्याच्या नड्यामध्ये.
काय
माझी पप्पी द्यायला तयार झालो मी.
ओ दादांना काय बोलू?
बरं जाऊ द्या, तुमचं बोला.
नाही, मी कुठं काय बोल राहील दादांना. दादा घ्या ना नंबर घेतला.
हा तुमचं बोला. घेतला.
खाल्ला गेली तर राहतो बरोबर.
हो.
हा, आता काय करू?
लग्न किती वर्षापासून झाले?
लग्न 5 वर्ष झाली लग्नाला.
बरं 5 वर्षात.
5 वर्षे.
5 वर्षात काही पोरं सोरं?
5 पोरे.
5 वर्षात 5 पोरं, मग तर चांगली प्रगती आहे.
5 पोर हा. प्रगती चांगली प्रगती.
मला सगळ्यात महत्वाचं सांग, लग्न होऊन किती वर्ष झाले?
5 वर्ष.
5 वर्ष. बरं 5 वर्षामध्ये काही पोरं सोरं तुम्हाला?
5 वर्षात 5 पोरं झाली.
बापरे,
हा काय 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 हो?
मूर्खा माणसा, 5 वर्षात 5 पोरं झाले आणि ते का बिगर झोपले ते झाले का?
हा. अहो ते झाले, पण आता एवढं पुढे झोपून द्यायला ना.
चुप. पोलिसाला येड्यात काढतो का?
झोपून द्याय ना आता.
झोपून नाही ना आता, ढवळे केस झाले ना पार.
अहो मग डवळे झाले मग का काय ते डवळे होत आहे का?
अरे बाबा, मला वाटलं 5 वर्ष झाले बाई झोपून देईना, काही पोरसोर नसेल तुम्हाला.
नाही पोरं झाले ना आम्हाला.
हा झाले ना?
दर वर्षाला काढायचं तुम्ही.
हा का?
हा
मग 5 वर्षात 5 पोरं झाले, काय झालं?
झाले ना मग पोर काय, पण आता पोरं नाही लागते मला.
भरपूर प्रगती झाली ना. कशाला त्या मॅडमला नाव ठेवतो? पोरं लागत नाही, झोपून देत नाही, काही सांगतो. जा, मी कंप्लेंट नोंद करून घेत नाही तुमची. जा जा, ते करायचं ते करा.
काय बरं? मग याला मारून टाकेल मग मी.
मारून टाकेल.
हा
दादा पहा ना ते मारून.
हे बघा सीसी कॅमेरे चालू आहे.
मारून टाकेल आता. नाही मारून टाकेल घरी गेल्यावर, नाही झोपून दिल्यावर.
अरे मूर्ख माणसा, सीसी कॅमेरे चालू आहे, सगळं रेकॉर्डिंग होऊ राहिले इथं तुझं वालं.
हा तो कामच करतो आता. पोलीस सुद्धा थकले मला आता.
ओ दादा माझी कंप्लीट लिहून घ्यावं ते मला.
हा. तू काय कंप्लेंट आहे? काय कंप्लेंट आहे?
बोलू दे,
अहो ती मला मारा.
काय कंप्लेंट आहे? तू काय कंप्लेंट आहे?
बोलू दे, बोलू दे.
अहो ती मला मारून टाकील घरी गेले हो.
काय करायचं? 2 मिनिटं या बरं इकडे.
काय हो?
काय हो दादा?
मॅडम काय प्रॉब्लेम आहे सांगा बरं. हे बघा, अजिबात लाजू नका, लाजू नका, शरमू नका.
हा.
मला पण मंडळी आहे, सगळ्या जगाला मंडळी असती. सगळ्या घरामध्ये हा जो प्रॉब्लेम आहे, सगळ्या घरामध्ये असा प्रॉब्लेम असतो. हा प्रॉब्लेम जर तयार झाला तर फार नुकसान होते, खूप वाईट वाटतं.
अहो दादा तुम्हाला खरं खरं सांगू का?
सांगा बरं, एकदम खरं सांगा, एकदम खरं सांगा.
हा. अहो माझे ना पोर आहे ना बंदच होती नाही ना.
हा
दरवर्षी पोर होते, दरवर्षी पोर होते. मग मी ना देवीला नवस केलाय हा.
बर. कुठल्या देवीला?
मी केलाय तिकडे लय डोंगरात देवी आहे ती.
अच्छा अच्छा, म्हणजे तुमची ज्या देवीवर श्रद्धा आहे तिथं नवस केला.
श्रद्धा. हा, तर तिथं मला सांगितलंय का तुम्ही ना महिना 2 महिने तुम्ही जाऊ नका तुमच्या नवऱ्यास जवळ.
हा. अच्छा.
हा, म्हणून मी त्यांना बाजूला ठेवते, तर ते मला मारून टाकाय निघालं. दादा तुम्हीच पहा आता दादा, तुमच्या पाया पडते, काहीतरी करा.
नाही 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 नाही. अजिबात अजिबात काळजी नाही करायची. असं मगाशी असं खरं बोललं असतं तर मी लगेच सांगितलं असतं ना.
अहो दादा, त्याला सांगून वैतागले, पण ते ऐकतच नाही ना.
हा? मला सांगा, काय जे सांगेल असेल देवीने तुम्हाला 1.25 महिने 6 महिने तेवढं पथ्य पाळायचं, म्हणजे नवऱ्याजवळ झोपायचं नाही असं सांगितलं.
हा, हो हो. हो.
आणि नंतर मग तुमचं जे नियमितप्रमाणे चालू आहे ते चालू ठेवणार ना.
मग नंतर आमचं चालूच राहील ना.
चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे.
हा.
आता ही कंप्लेंट आहे ना रजिस्टरला लिहिण्याची सुद्धा आवश्यकता नाही. बर, हो हो हो, कशा बोलल्या बरं, कारण रजिस्टरला लिहिलं ते प्रकरण कोर्टात जाईल आणि कोर्टात न्याय कधी देईल माहिती आहे ना तुम्हाला.
नाही नाही, लिहूच नका तुम्ही ते. बरोबर. नका. अहो दादा, त्या माणसाच्या डोक्यात फरक पडलाय, सारखं ते बायल येडं झालंय ते, त्याच्यामुळे त्याची काही कंप्लेंट तुम्ही लिहूच नका.
हा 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 हा.
त्याला फक्त तुम्ही आता एवढं सांगा का बाबा तुला 1.5 महिना आहे ना, तुला असंच राहावं लागेल.
अच्छा अच्छा अच्छा, एकदम एकदम बेस्ट,
हा, आणि मग 1.5 महिन्यानी मी तू इथं माझ्या पोलीस स्टेशनला ये आणि मग मी तुला सांगल.
व्हेरी गुड व्हेरी गुड.
हा, असं तुम्ही त्याला.
हा मुद्दा एकदम मला पटला तुमचा वाला. आता तुम्ही थोडं बाजूला का, मी बोलून घेतो त्यांना.
हा हा
ओ
काय
उभेच राहा.
अहो, तुमचा प्रॉब्लेम आहे ना सॉल्व्ह झाला, प्रश्न मिटला तुमचा.
हा. काय
आनंदाने घरी जायचं, जसं 5 वर्ष तुम्ही मजा करीत होते ना तशी सुद्धा मजा करणार.
हा.
ही रजिस्टरला ही तक्रार आहे ना आता मी नोंदून घेत नाही.
का?
अहो त्या मॅडमला मी विचारलं, म्हणजे तुमच्या बायकोला विचारलं, ती मॅडम धार्मिक आहे आणि माझ्याकडे बघा, ती मॅडम धार्मिक आहे एकदम, म्हणून तर देवाच्या कृपा आशीर्वादाने तुम्हाला 5 पोरं सुरू झाले.
हा. हा. हा.
आता एक काम करायचं, फक्त तुम्ही 1.25 महिना थोडस दम मारायचा.
हा.
त्या मॅडमला पथ्य पाणी सांगितलेलं आहे.
का बरं का दम मारायचा मी?
अहो ज्या देवीला
का मला द्यायला आल्या मी जाणारच ना.
अरे अरे बाबा तसं नाही, ज्या देवीला तिनं नवस कबूल केला किंवा काही देवीला कबूल केलं.
मग कवा गेलते का तू?
अहो मी गेले होते, तुम्हाला सांगितलं नाही, तुम्ही सांगितलं नाही.
मग मला का बरं सांगितलं नाही?
तुम्ही सारखं म्हणताय जेवढे व्हायचे तेवढे होऊ दे, जेवढे पोरं बंधवासाठी गेले होते मी.
मग झाले का म्हणतो मला?
आता दरवर्षी एक पोर, आम्हाला ताकद नाहीये. मग तुम्ही काय म्हणता, नाही वाहू दे वाहू दे पाट्याचे पाट.
वाहू दे ना, काय फरक पडतोय?
मग मी नवस केलाय पोरं बंधवासाठी, ते म्हण 1.25 महिन्या बाजूला राहा म्हणून.
ऐकलं का आता?
हा, मग तुम्हाला मी तेच सांगत होते.
फक्त 1.25 महिना.
जरी सांगितलं असतं तर का आला पोलीस स्टेशन तोंड पाहायला आला असता आपण.
आम्ही तुम्हाला एकदा सांगितलं
आईला काय येडी बावळट बायको भेटली तुम्हाला आजची, पण तेवढ्या कामाची आहे तू बस, दुसऱ्या काहीच कामाची नाही, तेवढ्याच कामाची.
आपण तुम्ही
वाहू द्या पोर, वाहू द्या पोर, आणि बसा बसा पाच काउंट तुले.
तुम्ही ऐकत आहे का?
हा अरे काय बोलती काय वागती हा?
तुम्ही ऐकत आहे?
आणि कुशाल पोलीस स्टेशनला मला यावं लागलं तुला घेऊन.
ऐकलं का आता?
तुम्हीच आणलं नाही ना.
हा गाले जातो आता आम्ही घरी.
पटलं ना आता? हा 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 हा.
6 महिना काय मी बायकोचं नाव घेणार नाही. हा लय भारी नाही भेटला तो, येऊन यायला सांगितलंय ना.
बरं आता कधी भेटतात? भेटतात कधी मग आता?
अहो तुम्ही सांगायच्या याच्यात राहते का? रात्रीचे तुम्ही किती बेफाम होईल राहते मग.
<laughs> तुला माहिती ना.
तेवढं
बरं चला जा.
आणि मग
पथ्य पाळा, 1.25 महिना काहीच एक हात नाही लावायचा. हा, उद्या भेटा पुन्हा.
चाल नाही आता नाही. हा काय ना
अरे मला तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला ना.
मग आता भेटायचं नाही का तुमचं?
उद्या भेटा, उद्या.
ए?
उद्या भेटा, नानाच्या ढाब्यावर भेटा उद्या.
हा हा.
या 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 या.
चल.
कसे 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 समस्या घेऊन येतात राव. बरी झोप लागली होती, झोप मोडली. काय नवरा झोपून देत नाही कोण. एक तर काय म्हणे पप्पी देत का काय, कमाल झाली हो पप्पी. काय काय ड्युटी करा, मी माझी पप्पी द्यायला तयार झालो ना त्याला. कमाल येईल आता, 8 8:30 झाले, येईल ते बोल.
ओ दादा, ओ घाले दादा, ओ घाले दादा, ओ दादा, अहो शिटी नका वाजू. मी ते पप्पीवालाच आहे, शिटी नका वाजू. पप्पीचं काय झालं? तुम्ही म्हणे ना 8:30ला पप्पी देतो पाहून.
मला वाटतं रात्री 1:30ला आलते तेव्हा तुम्ही का?
हा, मला पप्पी हरवली माझी.
हा, तुम्हाला मी टाईप करून आणायला सांगितली होती.
सगळं दिलंय, मोबाईलवर पाठवलं तुमच्या मी.
मोबाईलवर टाकलं का?
हा हा हा.
व्हॉट्सअप केला?
हो हो.
अरे ते टाईप मध्ये तू ती पप्पी उल्लेख केला असेल.
हा, पप्पीचे ना.
आणि मी तुला रात्री पण बोललो, ती पप्पी म्हणजे काय भानगड आहे मला सांग ना, मी कसा तपास करू?
अहो पप्पी म्हणजे माझ्या कुत्रीचं नाव पप्पी दादा.
अरे बापरे, कुत्री.
हा हा, तिचं नाव मी पप्पी ठेवलंय. ती रोज आली का माझी पप्पी घ्यायची अशी, म्हणून मी तिचं नाव पप्पी ठेवलंय. तिला नुसतं पप्पी म्हणलं का ती माझ्याजवळ येऊन पप्पी घेती.
काळजी करू नको, उद्या ती पप्पी मी घेऊन येतो घरी.
हा. तुमच्याकडे आहे का?
अरे तपास करतो ना आम्ही, नगरपालिकेमध्ये जातो, ते प्राणी संग्रहालय आहेत ना, तिथं ती पप्पी जमा झाली सर.
मग घेऊन. हा हा. दादा तेवढी पप्पी घेऊन या.
प्राणी संग्रहालयामध्ये ना नगरपालिका सगळ्या प्रकारचे प्राणी तिथं जमा करतात असे लावारिस. रात्री सांगायचं ना का माझ्या कुत्रीचं नाव पप्पी आहे.
मग तुम्ही ऐकूनच घेणार ना दादा. मला पप्पी म्हणलं का तुम्ही म्हणायचे थांब, मी पप्पी म्हणलं का तुम्ही म्हणायचे थांब, मग मी थांबून राहील.
नको, मी पप्पीचा तपास करतो आणि तुला फोन करतो.
हा. तेवढी माझी पप्पी द्या. हा हा.
हा ठीक आहे, ओके.